नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. पालक आणि पाल्य यांचा सांस्कृतिक कला क्षेत्रात एकोपा तयार व्हावा यासाठी Datta मेघे वर्ल्ड अकॅडमीने केला प्रयत्न. नवी मुंबईतील ऐरोली परिसरात श्रीमती राधिकाबाई मेघे शैक्षणिक संस्थेचे संचालक पुष्पा मेघे, रीमा बसीन, अर्जुन मेघे, क्षमा मेघे, डॉक्टर रेश्मा मेघे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी Datta मेघे वर्ल्ड अकॅडमीमधील विद्यार्थी व त्यांचे मातोश्री यांनी एकत्र गरबा दांडिया खेळावा यासाठी फेस्टिवल नाईन गरबा नाईटचे आयोजन Datta मेघे वर्ल्ड अकॅडमीचे principal Rajiv sir, vice principal Keval madam, press स्कूलच्या एच ओ डी जिरणा राजपूत, प्रशासकीय अधिकारी संतोष राजपूत यांच्या सहकार्याने आयोजन करण्यात आले होते.
वहाँ से थोड़ा टर्न हो जाए, टर्न हो ओके. तो यहाँ खड़ा
All the best. Okay, okay. I'm asking time that let's
लहान शिशु व त्यांच्या मातोश्रींनी गरबा नाईटमध्ये विविध वेशभूषा परिधान करून गरबा नृत्य केले. गरबा नाईटमध्ये काहींनी वैयक्तिक तर काहींनी ग्रुपने नृत्य केले. यामध्ये परीक्षक म्हणून रुपाली बिराणी, सुरभी मरडे, कल्पना शिंगे, भाग्यश्री ननोटी, जसलीन कौर, मजीद गुलाटी यांनी परीक्षक म्हणून काम केले.
Krishna Krishna Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. D J King out here, D J Suraj, जोरदार तालियां हो जाए, come on! This Dandiya evening. जी हाँ, कुछ लोगों ने बिल्कुल चार चांद लगा दिए हैं अपने परफॉर्मेंसेस से। And as you can see, our students are actually just not the students, they are the rock stars. Come on, make some noise for them! Curricular excellence in some of the benchmark studies. thirteenth in Mumbai for C B S E National Curriculum. Well, we are topping the charts because we know we are not only just shaping the young minds, we are actually developing a community full of knowledge, wisdom, and extracurricular activities. Well,
उत्कृष्ट गरबा करणाऱ्यांना अकॅडमीच्या प्रे स्कूलच्या एच ओ डी जरणा राजपूत यांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले.
ninety-two. Training outfit के लिए the award is one one six. Time on the stage. Best training outfit one one six. Next is most colorful duo. Uh, next is maximum number of match number eighty-three and one zero eight. Let's call it in uh, then let's call this a beautiful night. Thank you everybody.
Garba नाईटचे आयोजन करून आम्हाला व आमच्या पाल्यांना एकत्र करून.
माझं नाव श्रीकला डवले आणि माझी मुलगी नीलांशी डवले Datta मेघे वर्ल्ड अकॅडमीमध्ये नर्सरी पासून ह्या शाळेत आहे. अ, ह्या शाळेच्या संदर्भात अ, खूप छान फीडबॅक किंवा खूप छान हे आहे, कारण पालकांसोबत आई वडिलांना पण अ, ते सगळ्या प- म्हणजे प्रत्येक फंक्शन मध्ये इन्व्हॉल्व्ह करतात आणि अ, असं नाही की फक्त आईनी किंवा वडिलांनी, असं बरेच फंक्शन आहे ज्याच्यात आई वडील दोघे मुलांसोबत टाइम स्पेंड करू शकतात. दोघे आई वडील अ, कामात दिवसभर असताना पालकांसोबत खूप कमी वेळ भेटतं. मग ह्या अशा फंक्शन मध्ये येऊन आम्हाला पालकांसोबत बरंच टाइम आणि बरंच एन्जॉयमेंट, त्यांचा आवड निवड, खूप चांगली गोष्टी कळायला येतं.
हाय, हॅलो एव्हरीवन. मी अ, विद्या फुटक. माझी मुलगी विहाना फुटक, हिला आज आम्ही ऐरोली इथे गरबा कॉम्पिटिशनसाठी घेऊन आलोय. इथे स्कूलने मदर डॉटर, Datta Meghe स्कूलने मदर डॉटर थीम ठेवलेली आहे, जिथे आम्ही पार्टिसिपेट केलेलं आहे. होपफुली आम्ही विन होऊ आज.
Thank you. खूपच स्तुत्य उपक्रम आहे.
Thank you.
अ, महिलांना त्यांच्या कामातून वेळ काढून गरबा खेळण्यासाठी त्यांनी जे अरेंजमेंट केलेलं आहे ते खूप छान आहे आणि असेच जास्तीत जास्त कार्यक्रम महिलांसाठी अरेंज करण्यात यावे असं मी अ, सांगू इच्छितो.
Evening. It was really a fun and pleasure organizing the entire event on behalf of my management of Datta Meghe World Academy. And I feel this event was a big, big, big success because all uh, my uh, judges standing out here and their parents, all to all of us were very successful in making this evening a grand one because uh, I think as an educator, हम सबका एक ही मोटो है कि we bring culture in our education today. We create bonding between parents and children, and that's what we did by holding each other's hand. And I just request कि हम ऐरोली में एक साथ एजुकेशन को, अपने कल्चर को ऐसे ही ग्रो करते रहिए. Thank you, thank you so much.
नमस्कार, मी अ, कल्पना मनोज शिंगे. मी गुरु ग्लोबल प्री स्कूल प्रिन्सिपल आहे आणि आज मी नवरात्रीच्या प्रोग्रामसाठी ॲज अ जज म्हणून अ, Datta Meghe वर्ल्ड अकॅडमीमध्ये प्रोग्राम बघायला आलेली आणि ॲज अ जज मी पार्टिसिपेशन बघितलं, खूप छान होतं. मुलांच्या मध्ये खूप उत्साह होता, पॅरेंट्स पण खूप एन्जॉय करत होते आणि बक्षिसं तर इतकी होती की मुलांनी आणि मी सुद्धा एन्जॉय केलं. असेच प्रोग्राम यांच्या अ, आपल्या स्कूलमध्ये वारंवार होत ही माझी सदिच्छा. ह्याच्यामध्ये भरपूर पॅरेंट्सने, आई आणि मुलांनी वेगवेगळ्या प्रकारचे कॉस्ट्युम, गरबा रिलेटेड ॲसेसरीज आणि त्याचा भाग घेतलेला आणि वेगवेगळे कॉस्ट्युम बघण्यात आले आणि ते पूर्ण डान्स करून त्यांचा एकदम अ, खूप एन्जॉय करत होते. असेच प्रोग्राम वारंवार व्हावेत आणि आपण अ, ह्या ऐरोली नगरीमध्ये अजून सुंदर उपक्रम राबवू शकतो. The- Datta Meghe world अकॅडमीला माझ्या फार फार शुभेच्छा.
Hello everyone, myself Jasleen Kaur. I'm the principal of Tiny Tots Nursery School, Sector one, Airoli. And जो आज प्रोग्राम हम लोग आए हैं एज अ जज रिप्रेजेंट करने Datta Meghe वर्ल्ड अकेडमी को, it was such a pleasure for us to come here and enjoy the vibes. The participants were so enthusiastic.
और जो बच्चे भी थे, वो लोग भी बढ़ चढ़ कर, जो नहीं भी आ रहा है तो भी, बट हाँ, we will enjoy the group. The decoration was so good, full on Navratri vibes. बोलते हैं ना, नवरात्रि नौ दिन माँ दुर्गा के उनकी वर्शिप में करेंगे, उनके लिए डांस करेंगे. सो वो सब हमने आज के एक इवेंट में वो सब हमने किया है and that was so good to be a part of this. Thank you so much, Datta Meghe World Academy, for inviting us and for making us a part of this festive occasion. Thank you.